हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज कच्च्या बटाट्यापासून अगदी छान अशी क्रिस्पी रेसिपी बनवलेली आहे. तर कशी पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ पहा, अगदी छान अशी होते. तर हे मी बटाटा घेतलेला आहे आणि हे कच्चे बटाटे आहेत. तर कच्चा बटाटा वापरून अगदी जबरदस्त आपण असा एक रेसिपी बनवणार आहोत, एक नाश्ता बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बटाट्याचे साल काढून घेऊया. मी मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत, तुम्ही तुम्हाला हवे तसे मोठे घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण हे साल काढून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्येच ठेवलेले आहेत. तर इथे आपण अशा मोठ्या किसणीचा वापर करणार आहेत आणि त्यावर हे बटाटे किसून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे अशाच प्रकारे बाकीसुद्धा करून घेऊया. तर हे पहा, आपण हे किसून घेतलेलं आहे. पहा, अशा प्रकारे झालेलं आहे. तर आपल्याला हे पूर्ण यामधलं स्टार्च काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हे अगदी तीन ते चार पाण्यामध्ये आपण हे स्वच्छ धुवून घेणार आहे. तर हे पहा, यामधील आपण पूर्ण हे क्लीन करून घेतलेलं आहे. आता अशा प्रकारे हे एकदम स्वच्छ पाणी झालेलं आहे, म्हणजे यातले स्टार्च पूर्ण निघून गेलेलं आहे. तर आता आपण या पाण्यासहितच या पातेलीमध्ये घालून घेणार आहेत आणि यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. चला, तर हे मी गॅसवर ठेवलेलं आहे आणि मीठ घातलेलं आहे, तर मिक्स करून घेऊया. तर आपल्याला हे शिजवून घ्यायचं नाहीये, अगदी गरम पाण्यामध्ये आप तुम्ही जर गरम पाण्यामध्ये घालून मिक्स केलं तरीसुद्धा होऊ शकतं. अगदी दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला मिठामध्ये हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे काढून घेऊया.
तर इथे मी चाळण ठेवलेली आहे आणि त्यावर असा हा कपडा टाकून घेते, म्हणजे आपल्याला हे म्हणजे यामधील पाणी आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण गरम आहे, एका बाउलमध्ये आपण असं काढून घेतलेलं आहे. तर हे पहा, आपलं हे असं पूर्ण आपल्याला हे मोकळं करून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात पाण्याचा हे राहिला नको. चला तर आपण हे साईडला ठेवूया आणि स्टफिंग बनवून घेऊया. आता मी इथे हे मटार घेतलेले आहेत. स्टफिंगसाठी तुम्हाला जर गोड हवा असेल तर तुम्ही ड्रायफ्रूटचा सुद्धा वापर करू शकता, ड्रायफ्रूटचं स्टफिंगसुद्धा टाकू शकता. इथे मी मटार आणि पनीर टाकणार आहे. तर ही मटार मी अगदी दोन ते तीन मिनटं अशी बॉईल करून घेतलेली आहे. ही पहा, अशी खूप जास्तसुद्धा केलेली नाही, थोडीशी स्मॅश करून घेऊया. आणि आणि मटार कशी फ्रोझन करून ठेवायची आणि वर्षभर कशी वापरायची याचासुद्धा व्हिडिओ आपण पोस्ट केलेला आहे, कारण उन्हाळ्यामध्ये मटार खूप महाग होते, तर ती कशा प्रकारे ठेवायची ते सुद्धा आपण व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. मध्ये मी हे पनीर घेतलेलं आहे आणि ते सुद्धा अशा प्रकारे करून घेते. तर हे पहा, पनीर घातलेलं आहे. यामध्ये तुम्ही तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही मसाले किंवा स्टफिंग घालू शकता. इथे मी चाट मसाला घातलेला आहे आणि थोडंसं मीठ घालते, एक चमचा लाल तिखट घालते, तुम्ही हिरवी मिरची सुद्धा घालू शकता. थोडंसं ब्लॅक पेपर घालते, याने चव छान येते. इथे अर्धा चमचा मी तीळ घालते, एक चमचा धना पावडर घातलेली आहे आणि हे मिक्स करून घेऊया. मी म्हटल्याप्रमाणे इथे तुम्ही ड्रायफ्रूट्सचं स्टफिंगसुद्धा करू शकता किंवा अशा प्रकारे तुम्हाला जे आवडेल तेच तुम्ही स्टफिंग करू शकता. तर हे पहा, हे तयार झालेलं आहे. तर हे स्टफिंग साईडला ठेवूया आणि आपण हे बटाट्याचं हे घेतलेलं आहे ते घेऊया. आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे त्यामुळे अगदी थोडंसं मीठ घालून घेऊया आणि यामध्ये आपण एक चमचा कॉर्नफ्लोअर घालून घेऊया आणि हे मिक्स करूया. इथे तुम्ही मैदा वापरलात तरी चालू शकतं किंवा अर्धा मैदा आणि अर्धा कॉर्नफ्लोअर घेतलं तरीसुद्धा चालेल. तर याचा असा गोळा घ्यायचा आहे, हा पहा अशा प्रकारे.
आणि यामध्ये हे आपण जे बनवलेलं स्टफिंग आहे तर ते टाकून घ्यायचं आहे. तुम्ही जर जास्त मोठं करणार असाल तर स्टफिंग जास्त वाढवू शकता. आणि वरसुद्धा हा अशा प्रकारे आपल्याला स्टफ करून घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे, आणि याला अशा प्रकारे हे दाबायचं म्हणजे. आणि तुम्ही इथे हा याला अशा प्रकारे आलू टिक्कीसारखा हा शेप देऊ शकता. हे पहा, तर हे पहा अशा प्रकारे ही टिक्की छान अशी तयार होते. तर अशाच प्रकारे आपण बाकीसुद्धा बनवून घेऊ. तर हे पहा सुंदर असे हे तयार होतात. तर तुम्ही हे डीप फ्रायसुद्धा करू शकता किंवा शालो फ्रायसुद्धा करू शकता. तर पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि त्यावर हे टाकून घेऊया. तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर हे पहा आपण पलटी करून घेऊया. तर इथे तुम्हाला आता जर शालो फ्राय करायचा असेल तर थोडासा वेळ लागू शकतो, पण तुम्ही डीप फ्राय केलं तर अगदी झटपट हे तयार होतात आणि हे अगदी छान क्रिस्पी असे होतात. तर तुम्ही हे पार्टीसाठी बनवू शकता, मुलांना नाश्ता म्हणून किंवा टिफिनला सुद्धा देऊ शकता. रेसिपी केले असं किंवा एखादा नवीन डिश म्हणून शकता. हे पहा इव्हिनिंग स्नॅकसाठी सुद्धा अगदी छान असा हा पर्याय आहे. तर हे पहा छान क्रिस्पी आणि कुरकुरीत असे हे होतात. हे पहा सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे पहा किती छान असे हे होतात आणि कुरकुरीत आणि क्रिस्पी असे होतात. हे पाहू शकता तुम्ही. तुम्हाला आवाज येतोय का? तर हे अगदी छान असे होतात. म्हणजे तुम्ही हे मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. हे पहा, तर त्याचं स्टफिंग सुद्धा किती छान असं होतं. हे पहा, तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा. तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.